दर्शको नमस्कार, News Shahi Channel मध्ये आपलं सरसचं स्वागत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यातल्या त्या चुरशीची लढतमध्ये कागलची हे होत आहे. आता आपण आहोत ते कापशी या ठिकाणी. कापशी या ठिकाणी शशिकांत खोत साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की सध्याची निवडणूक ही कशा प्रकारे होणार आहे. साहेब नमस्कार.
मी शशिकांत खोत, सेनापती कापशी, माजी पंचायत समिती सदस्य. ए प्रवीण आहे. खरं म्हणजे या 30-35 वर्षाच्या कालावधीमध्ये मला 35 वर्ष झाली राजकारणात. आताची जी कापशी आहे आणि पूर्वीची जी कापशी आहे हा फरक कापशीतली जनता, मायबाप जनता, महिला, ज्येष्ठ मंडळी हे सगळे जाणतात. माझा वैयक्तिक राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. राजकारण होत राहील, निवडणुका येतील जातील, पण आपल्या गावासाठी आपण काय केलं, आपल्या कापशी खोऱ्यासाठी आपण काय केलं, हे सगळं माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. मुश्रीफ साहेब झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर या चकुत्रा खोल्याचा पायाभरट झाला आणि आज कापशीमध्ये फक्त कापशीबद्दल मी आज बोलेल, कारण आज कापशीसाठी सभा होती आमच्या विरोधी उमेदवारांची. मला वाटलं वैचारिक लेवलची सभा होईल, विकासाची सभा होईल, कापशीमध्ये एवढा विकास झाला, त्यानंतर आम्ही निवडून आल्यानंतर हा विकास करेल, पण टीका टिप्पणी केल्याशिवाय यांची सभा आज झाली नाही. याचं दुर्दैव हे कापशीकर. कापशीकर हे सुशिक्षित गाव आहे, विचारवंतांचं गाव आहे, लढवय्या गाव आहे. इथं स्वामी इंगळे हे हुतात्मा झाले, भोळे वेटाळे जगदाळे हे शहीद झाले आणि सरसेनापती संतांजी घोरपडेंचं हे गाव आहे. अशा गावामध्ये एक वैचारिक सभा व्हावी असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत. पण आजच्या सभेमध्ये बघितलं, जेना तेना यायचं आणि टीका करायची, त्याच्या उपर काही या सभेमध्ये झालं नाही. आणि आजच्या या सभेचं मी असं हे करेल की गेल्या 30, 35, 40 वर्षाच्या राजकारणामध्ये मंडलिक साहेब असतील, राजे विक्रमसिंह घाटगे असतील, त्यानंतर मुश्रीफ साहेब असतील, संजय बाबा घाटगे असतील, संजय दादा मंडलिक असतील, प्रत्येकाने आपले विचार या स्वामी चौकाच्या स्टेजवर व्यक्त केलेले आहेत. स्वामी चौक हे हुतात्मा स्वामी यांच्या नावावर पडलेला हा चौक आहे आणि एक वैचारिक सभा आतापर्यंत इथं होत होत्या, पण आज फक्त टीका करणे एवढाच उद्योग या आजच्या सभेमध्ये झाला. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुःख वाटते. मी सभा ऐकायला होतो की जो तो वक्ता येतोय आणि टीका करणे, टीका करणे आणि निवडणूक हा विषय अलग आहे. या कापशी गावामध्ये ही ही कामं झाली, मान्य केली पाहिजेत ना. सर सेनापती संताजी घोरपडेंचं स्मारक तोंडाची गोष्ट नाही. एखादा पुतळा तिची परवानगी आणायचं झालं तर 5 वर्ष मिळत नाही. पण या कापशीमध्ये आमचे उदयबाबा घोरपडे वंशज आहेत, ते आज त्वेषानं पेटून उठलेले आहेत की बाबा एवढं मोठं स्मारक जे सरसेनापती संताजी घोरपडे ज्याने शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या वधानंतर हिंदुत्वाची दिवा तेवत ठेवण्याचं काम कोण केला तर ते संताजी घोरपडे. इतिहासाच्या कालावधीमध्ये संताजी घोरपडे जरा बाजूला पडलेले होते, पण हे स्मारक झालं आणि संताजी घोरपडे एवढा शूरवीर योद्धा होता की असं कुठलंही इतिहासामध्ये उदाहरण नाही, एकही युद्ध त्या माणसानं हरला नाही. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा आणला, पण अंमलात आणण्याचं काम हे सरसेनापती संताजी घोरपडेने आणलं. आणि औरंगजेबाच्या तंबूचा दोर कापून सोन्याचा कळस रात्रीत आणण्याचं आणि मोगलांच्यावर दहशत निर्माण करण्याचं काम हे सरसेनापती संताजी घोरपडे. मला आज दुर्दैव वाटते, आजच्या त्या सभेमध्ये संताजी घोरपडे संताजी घोरपडे असं म्हटलं जातं. सरसेनापती संताजी घोरपडे म्हणून मान राखायला पाहतो. आजच्या सभेमध्ये कुठल्याही वक्त्याने राखला नाही. सरसेनापती संताजी घोरपडे हे नाव मुश्रीफ साहेबांनी कारखान्याला दिलं. सरसेनापती संताजी घोरपडेंचं स्मारक कापशीमध्ये बांधलं. सरसेनापती संताजी घोरपडेंच्या या गावामध्ये रस्ते, गटारी, सांस्कृतिक हॉल, स्मशानभूमी हे सगळं केलेलं आहे. आणि अशा या गावामध्ये आज वैचारिक सभा ही व्हायला पाहिजे होती, पण टीका टिप्पणी करण्याचं काम आज या लोकांनी केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये येत्या 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 23 तारखेची ज्यावेळी पेटी उघडली जाईल त्यावेळी प्रत्येक माणूस या गावातला, प्रत्येक महिला या गावातली सरसेनापती संताजी घोरपडेंना मत टाकणार. आणि आज इथं टीका टिप्पणी झाली. वैयक्तिक मी आज जरासा डिस्टर्ब झालो, कारण ठीक आहे तुम्ही मुश्रीफ साहेबांची ईडी लावली, असं केलं तसं केलं, तो विषय आला आहे. पण आज ते सुरेश कुराडे माझे मित्र आहेत, वकील आहेत, ते आणि मी एका रूम मध्ये 7 वर्ष राहिलो दसरा चौकातल्या. आज त्यांनी मला वैयक्तिक, आज निवडणुकीला काय मी उभा नाही, शशिकांत खोत उभा आहे, निवडणुकीला आहेत मुश्रीफ साहेब, पण शशिकांत खोत प्रत्येक वक्ता येतोय ते माझं नाव घेऊनच बोलायला आला. मला वाटलं की कापशीमध्ये माझ्यासाठी आलाय का तुम्ही मतं मागायला आलाय. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जो आया कापशीमध्ये लहानापासून मोठा झाला, माझ्या आया बहिणींना, ज्येष्ठ मंडळींना, म्हाताऱ्या माणसांना सगळ्यांना माहित आहे की शशिकांत खोत कसा मोठा झाला. आज माझ्यावर सुद्धा तिने आरोप केले की बाबा आता ती ईडी साहेब मुश्रीफ साहेबांवर झाली, तसं तुमच्याकडे एखाद्या वेळी ती ईडी येईल. माझी विनंती आहे त्या समरजित घाटगे आणि त्या सुरेश कुराडेंना, माझी सगळं इन्कम टॅक्स भरतो, माझा सगळा व्यवहार हा पारदर्शक आहे, माझा व्यवहार पांढरा आहे, कुठेही कुठल्या पद्धतीचा माझा नाही, माझ्या जनतेशी माझी नाळ जुळलेली आहे. उद्या सकाळी माझ्याकडे तिन्ही दोघांनी यावं किंवा ते बोलवतील तिथं मी येतो आणि ते सगळे मिळून ते ईडी मध्ये जाऊया. आणि आजचे आरोप खोटे आहेत मला म्हटलं पाहिजे त्यांनी, कारण एवढा प्रामाणिक माणूस मी, माझं वय 56 वर्ष आहे, माझ्या कष्टानं मी एवढं उभा केलेला आहे, आज माझ्यावर आरोप केले ही कापशीकर जनता कधीही खपवून घेणार नाही. म्हणून आता युवक चिडले. त्या सुरेश कुराडेंना आणि समरजित घाटगेंना माझं आव्हान आहे की उद्यापासून तुम्ही इथं या, एक तास सवड करा प्रचारातून, माझी सगळं कागद घेऊन आपण ईडीला जाऊया आणि उद्याच माझ्यावर ईडी लावू देत.
नसल्यास माफी मागावी त्या सुरेश करवाडे उद्याच्या उद्या.
साहेब, एकंदरीत बघितले तर ही भविष्याची नांदी आहे का? म्हणजे भविष्याचा चेहरा आमदार म्हणून तुमच्याकडे बघितलं?
नाही नाही नाही, आमदार बिमदार मी काय एवढा काय मोठा नाही. मी एक कापशीच्या जनतेचा पाईक आहे. माझी नाळ जुळलेली आहे. लहानपणापासून मला सामाजिक कामाची आवड आहे, संघटनेची आवड आहे. माझी काय फार मोठी मजल नाही. कापशी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जेवढं काय मला काम करता येईल तेवढं मी मन लावून करतोय. मी राहतोय कापशीत, भेटतोय कापशीत, सकाळी देवाला येतोय, महादेवाला येतोय, बाविश्रीला येतोय, त्या कट्ट्यावर बसतोय. माझं राहण्याचं ठिकाण कापशी आहे. 24 तास लोकांना मी भेटतोय. मी कुठं पुण्याला मुंबईला राहायला जात नाही. माझ्याकडे भेटायला कुणाची चिठ्ठीची गरज नाही, वशिला लावायची गरज नाही. कधीही घरात माझ्या घरात आलं तरी माझ्या.